जागा निश्चिती होताच कोल्हापुरातील I T पार्कबद्दल शासन निर्णय काढण्यात येईल. तसंच मुख्यमंत्री रोजगार निर्मिती कार्यक्रमाअंतर्गत राष्ट्रीयकृत आणि जिल्हा बँकांसह सहकारी बँकांमधून कर्जपुरवठा केला जाईल, अशी ग्वाही उद्योगमंत्री उदय सामंत यांनी दिली. जिल्हास्तरीय गुंतवणूक परिषदेत ते बोलत होते.
जिल्ह्याची औद्योगिक प्रगती आणि रोजगार निर्मिती होण्याच्या उद्देशानं आज राज्याच्या उद्योग विभागाच्या वतीनं कोल्हापुरात जिल्हास्तरीय गुंतवणूक परिषद आयोजित केली होती. परिषदेच्या अध्यक्षस्थानी पालकमंत्री प्रकाश आबिटकर होते. यावेळी बोलताना नामदार सामंत यांनी राज्याच्या उद्योग क्षेत्राचा आढावा घेतला. एकूण गुंतवणुकीपैकी ऐंशी ते पंच्याऐंशी टक्के गुंतवणूक उद्योग क्षेत्रात होत असून त्यातून महाराष्ट्रात वेगानं औद्योगिक प्रगती होतीये. आजच्या गुंतवणूक परिषदेत एकशे सत्तेचाळीस उद्योग घटकांचे चार हजार एकशे साठ कोटी रुपयांचे सामंजस्य करार होत आहेत. त्यातून सुमारे नऊ हजार रोजगार निर्मिती होत असल्याची माहिती नामदार सामंत यांनी दिली. उपमुख्यमंत्री अजित पवार यांनी कोल्हापुरातील I T पार्कला चालना देण्यासाठी जागेचा शोध घेण्याचे आदेश गेल्याच आठवड्यात दिले. I T पार्कसाठी कोल्हापुरात जागा निश्चित होताच त्यासंबंधीचा शासन निर्णय काढला जाईल असं सामंत यांनी स्पष्ट केलंय. तर पालकमंत्री प्रकाश आबिटकर यांनी Kolhapur जिल्ह्याच्या उद्योग वाढीसाठी शासन सकारात्मक असून देशभरातील नामांकित उद्योजकांनी सहकार्य करावं असं आवाहन केलं. यावेळी सामंजस्य कराराचे आदानप्रदान करून मुख्यमंत्री रोजगार निर्मिती कार्यक्रमाची उद्दिष्टपूर्ती करणाऱ्या बँकांना नामदार सामंत आणि आबिटकर यांच्या हस्ते गौरवण्यात आलं. राज्य शासनाच्या मुख्यमंत्री रोजगार निर्मिती कार्यक्रमाअंतर्गत गेल्या वर्षभरात एक हजार आठशे सत्तर लाभार्थ्यांना एकशे चौदा कोटी छत्तीस लाख रुपयांचं अनुदान वितरित करण्यात आलंय, अशी माहिती जिल्हाधिकारी अमोल येडगे यांनी दिली. यावेळी उद्योजक ललित गांधी, माजी आमदार सुजित मिणचेकर, उद्योग भवनचे संचालक शैलेश रजपूत, अजय पाटील यांच्यासह मान्यवर उपस्थित होते.